Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
दिव्यांग व्यक्तींच्या कलागुणांना वाव देता यावा यासाठी जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. त्यानुसार रायगड जिल्हा परिषद अलिबाग समाज कल्याण विभाग व सुहित जीवन ट्रस्ट पेण यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे यजमानपद व कार्यक्रमाचे आयोजन सुहित जीवन ट्रस्ट पेण या संस्थेने केले. रायगड जिल्ह्यातील समस्त दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळांमधील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गतिमंद, कर्णबधीर, बहुविकलांग, मुकबधीर, सेरेब्रल पाल्सी, ऑटिस्टिक इत्यादी जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामुळे या विशेष विद्यार्थ्यांमधील क्षमता व कौशल्य गुणांना वाव मिळून त्यांच्यामधील कलात्मकता वृद्धिंगत व्हावी अशी उद्देश होता व परिणामी सर्व संस्थातील विद्यार्थ्यांनी आनंदाने एकमेकांशी सुसंवाद साधला. या कार्यक्रमास प्रशासकीय अधिकारी व विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. या आगळ्या वेगळ्या समाजातील उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.